सोयऱ्याच्या बाबतीत मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी केलेली ती कायद्या चौकटीच्या बाहेर आहे असं अनेक जण सांगतात.
नाही नाही, माझं काय म्हणणं आहे का सगळे सोयरेच्या बाबतीत माझाही गैरसमज झाला होता, पण सगळे सोयरीची व्याख्या काय आहे का जे वडिलाच्या संबंधित नात्या गोत्यातले जे काही लोक सगळे असेल ते सगळे सगळे सोयरे, ज्याच्यासोबत सोयरी होऊ शकते ते सोयरे.
तुम्ही ते त्या मागणीच्या
सगळे म्हणजे आपले सगळे, वडील असन, काका असन, पुतण्या असन, त्याच्या मुलगी असन, ते मुलीचे मामा असेल, हे सगळे सोयरे ना.
पण आईची जात मिळावी याला पण तुम्ही पण मान्य करताय का?
नाही नाही, आईची जात भेटण्याबाबत मी काही मान्य देत नाही, त्याला काही शक्य नाही. कारण एका आता समजा SC समाजाची आहे किंवा OBC समाजात इतर समाजाची आले तर एक दोन पोरं आहे, तर एक आई एक असं म्हणून का एक असं करून घ्या का आईची जात एका पोराला लावा आणि बापाची जात एका पोराला लावा, तर एका जाती एका कुटुंबात दोन जाती तयार होऊ शकतात. तर त्याच्यात जरांगे साहेबांनाही स्पष्ट म्हटलेलं आहे कालच्या चर्चेमध्ये आम्ही जेव्हा बसलो का आईच्या जातीचा आग्रह नाही आहे. आग्रह असा आहे का आखरी त्यांचं मत काय आहे का जो काही गरीब मराठा आहे, ज्याला मराठे म्हणून आहे पण तो कुणबी आहे, त्याला जातीचं प्रमाणपत्र भेटलं पाहिजे आणि त्यासोबत इतरही जातीची सुलभता झाली पाहिजे.
पण मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत की आईची
नाही भेटणार
नाही नाही,
जात लावली, सगळे सोयरे म्हणजे काय?
ना, कशी भेटणार आहे? आपण पुरुष
चुलते पुतणे हे काही सगळे सोयरे होत नाहीत. सोयरे कोण होतात? त्यामुळे ते त्या मुद्द्यावर ठाम आहेत.
सोयरे म्हणजे काय? जिथं सोयरे म्हणजे सोयरीक, जिथं आपली सोयरीक होऊ शकते.
हा. हम्म.
अर्थात मी कुणबी आहे तर कुंब्यासोबत सोयरीक होऊन म्हणजे ते जातीय सोयरीक होईल, आपल्या जातीतली सोयरीक आहे ना ते, किंवा तेली असेल तर तेल्यासोबत होईल, माळी असेल तर माळ्यासोबत होईल.
हम्म. भाऊ, प्रश्न असा आहे की ते त्या मतावर ठाम आहेत.
आणि सगळे आता काय सगळे तर
थांब ना 2 मिनिटं. त्या मतावर ठाम आहेत याचा अर्थ तुम्ही त्यांच्या मताबरोबर नाहीत मनोज जरांगे पाटील.
बरोबर आहे, मी मताबरोबरच आहे.
आईची जात लावण्यावर ते आग्रही आहेत ना?
नाही, पण
नाही नाही,
अरे
ते पत्नीला द्या म्हणतात,
तुम्ही
ते आईची
मामाला द्या म्हणतात.
अहो सगळे नाही नाही
जात मुलाला द्यावी असा त्यांचा आग्रह आहे.
त्यांनी नाकारले ते, त्याचा पाठिंबा नाही आहे त्यांना आईच्या.
नाही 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 नाही, तुम्ही लक्षात घ्या, त्यांनी पण हे स्पष्ट म्हटलेलं आहे का आईची जात आपण पोराला लावू शकत नाही. लक्षात घ्या, त्याचा वेगळा अर्थ लोकांना काढला तो चुकीचा आहे. त्यांचं सगळे सोयरेचा अर्थ कसा आहे, काका, पुतण्या, मामा, मावशी.
हो, थोडं 2 मिनिटं इकडे साईडला थांबतो का? 2च मिनिटं प्लीज, थोडं.
नाही, एक प्रश्न असा आहे की आता या क्षणाला बच्चू भाऊ,
पण मामा आणि मावशीला कसं मिळणार? मामा आत्याला मिळू शकतं, मामा आणि मावशीला कसं मिळणार?
तर मामा कसा आखरी सगळे सोयरेची व्याख्या करणं फार महत्त्वाची आहे. एकदा सगळे सोयरेची व्याख्या जर व्यवस्थित झाली तर त्यानुसार समोर गेलं तर स्पष्ट निकाल निघू शकतो.
सध्या असा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.